तर महायुतीत आमच्यावर अन्याय झाला असं म्हणतायत रामदास आठवले. पवारांसोबत होतो तेव्हा ठीक होतो असं देखील आठवले यांनी म्हटलंय. रामदास आठवले यांचं आता हे नवीन विधान समोर आलंय. महायुतीत आमच्यावर अन्याय होतोय, मात्र जेव्हा मी पवारांसोबत होतो तेव्हाच ठीक होतो असं रामदास आठवले यांचं म्हणणं आहे.
शरद पवारांच्या काळामध्ये काँग्रेस अलायन्समध्ये आमचे 6-7 MLC झाले होते, जवळजवळ मंत्री 3-4 झाले होते. मी मंत्री झालो, शेगावकर आपले मंत्री झाले, दयानंद मस्के मंत्री झाले, गंगाधर गाडे मंत्री झाले, मुंबईचा महापौर आमचा झाला, पुण्याचा डेप्युटी मेयर आमचा झाला. अनेक ठिकाणी आम्हाला त्या काळामध्ये सत्ता मिळालेली आहे. पण या महायुतीच्या काळामध्ये सत्ता RPI मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आमचा पक्ष काही नाही सर, आमचा गोरगरिबांचा पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये कार्यकर्ते आहेत, त्यांना काही मिळत नाही सत्तेचं, तरी ते फोटो काढण्यासाठी मला पुष्पगुच्छ देण्यासाठी माझ्यासोबत आहेत ते.